अ, मी सध्या भारती विद्यापीठ पोलीस ठाण्यामध्ये आहे आणि नुकताच अ, भारती विद्यापीठ पोलीस ठाण्याच्या अ, पोलीस शिपायांकडून एक म्हणजे अ, चांगली कामगिरी झालेली आहे. ती म्हणजे अ, कात्रज परिसरामध्ये किंवा भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये अ, दुचाकी चोऱ्यांचा प्रमाण खूप वाढला होता आणि अ, त्या दुचाकी जो चो चोरणारा जो चोर होता त्याला पकडण्यामध्ये अ, डी एस पाटील, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, भारतीय विद्यापीठ अ, पोलीस ठाणे यांच्या अ, मार्गदर्शनाखाली अ, या स- म्हणजे पूर्ण टीमला यश आलेलं आहे. आपण अ, वरिष्ठ पोलीस निरीक्षक आहेत, त्यांच्याशी बातचीत करतोय. सर, कशा प्र प्रकारे ह्या गोष्टीचा छडा लागला सर?
भारतीय पोलीस स्टेशन हा एरिया खूपच मोठा आहे तसं पाहिलं तर, आणि इथं दुचाकी चोरीचं प्रमाण जास्त होतं. त्यामुळे आमचे सी पी साहेब गु आणि यांनी आणि ॲडिशनल सी पी साहेब, जॉईंट सी पी साहेबांनी आम्हाला नेहमीच मार्गदर्शन करतात की चोर मिळाले पाहिजे, गुन्ह्याचं निर्ग कंट्रोल झालं पाहिजे. आमच्या डी बी एफ पी अधिकारी गुप्ता साहेब आणि त्यांच्या टीमनं सर्च घेत असताना त्यांना असं समजलं की एक चोर तो मोटरसायकल घेतो, चालवतो, फिरतो. मग त्याला आम्ही पकडल्यानंतर त्याकडे तीन मोटरसायकल मिळाले. त्याचे मोडस पाहिली तर तो काय करतो, गर्दीच्या ठिकाणी चुकून कोणाची जर मोटरसायकलला चावी राहिली ती बरोबर गाडी चोरतो तो. गर्दीच्या ठिकाणी तो फिरत असताना तो म्हणतो मला एक मोटरसायकल दिसते की त्याच्यात चावी राहिलेली आहे. चावीच्याच मोटरसायकल फिरतो आणि फिरतो तो, आणि त्या गाड्या तो स्वतः फिरवतो, वापरतो आणि परत सोडून देतो. अशी त्याची मोडस होती. त्याकडे आता तीन मोटरसायकली आम्हाला मिळालेले आहेत, ते आम्ही जप्त केलेले आहेत. त्यासाठी भारतीय पोलीस स्टेशनच्या हद्दीचे जेवढे जेवढे चोरी गेलेले आहेत वाहनं, मोटरसायकल काय, त्याच्याविषयी आम्ही वेगळी टीम तयार करून त्याच्यावर आम्ही कंट्रोल करीत आहोत.
अ, सर, तुम्ही आता तुम्ही जॉईनिंग करून पदभार स्वीकारून जवळजवळ एक पंधरा दिवस झाले. आता तुमची पहिलीच कामगिरी म्हणावं लागेल सर ही. पण अ, इथल्या लोकांना आता अ, म्हणजे वाहन चोर असतील, वाहन चोरीला जात असतील किंवा इतर गोष्टी, कालच आपण पाहिलं की स्वारगेट पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एका सोनसाखळी अ, सोन अ, गळ्याची जी चेन तो चोरणारी टोळी होती त्यातल्या एका महिलेला सुद्धा अटक केलं. तर अ, तुम्ही सर्वसामान्य जनतेला काय आव्हान कराल?
आमच्या भारतीय पोलीस स्टेशन हद्दीत सर्व जनतेला आमचं आव्हान आहे की चोर चोरावर कंट्रोल झालंच पाहिजे. त्यासाठी आमची डी बी टीम आहे, सर्व्हिलन्स टीम आहे. डी बी टीम हे आरोपींना शोधतो आम्ही आम्ही आरोपी रेकॉर्डवर घेतो, आरोपीला शोधतो, त्यांचं सातत्याने त्याच्याकडे माहिती घेतो की कोण चोऱ्या करते, कोण वेगळा करते का. आणि आपल्या भारतीय विद्यापीठ बघितले तर बऱ्याच ठिकाणी नवीन वसाहती झालेल्या आहेत, त्यामुळे त्या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी सी सी टी व्ही नाही ते सी सी टी व्ही बसवतो. आणि जे गुन्हेगारात रेकॉर्डवर आले आहेत त्यांच्यासाठी आम्ही सी पी साहेबांनी तर एम पी आय डी, मोका आणि एकशे दहा ग असे प्रतिबंधक कारवाई केलेत. आता सी पी साहेबांनी ब पाहिलं असेल तर शंभराच्या वर मोके एम पी आय डी केलेले आहेत. तसं आरोपीवर क कंट्रोल ठेवण्यासाठी आम्ही दत्तक योजना पण राबवलेली आहे. जे गुन्हेगार आहेत त्याच्यावर प्रत्येक पोलिसांनी एक प्रत्येक पोलिसांनी एक ते दोन आरोपी आलेले आहेत, तो त्याच्यावर आम्ही रेकॉर्ड म्हणजे ते माहिती घेतो, तो काय करतो.
सुशिक्षित बेकार असते, काय काम धंदा करतो काय, ह्याच्यापासून आम्ही त्याची माहिती ठेवतो. त्याचे मित्र कोण आहेत, त्याचे तो सध्या त्याच्या म्हणजे ह्याच्या पुढचं म्हणजे त्याच्या मनात काय चाललं असेल सुद्धा आम्ही व्हॉट्सअपवरून किंवा त्याच्या मोबाईलवरून माहिती घेतो. प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये काय केलं हे झाले आमचे एक गुन्हे. पण आत्ता सध्या भारतीय विद्यापीठ पोलीस स्टेशन किंवा सगळीकडंच आमच्याकडे जास्त कौटुंबिकसुद्धा खूप गुन्हे वाढलेले आहेत. म्हणजे आता बघतो तर जवळ शंभर टक्के एन सीमध्ये तर जवळ साठ टक्के तर कौटुंबिकच एन सी आहेत. नवरा बायकोची भांडणं आहेत, आईवडिलांची भांडणं आहेत, फॅमिलीची भांडणं आहेत. आणि त्याच्या परस्पर दुसरे एक म्हणजे आमच्याकडे सगळ्यात जास्त म्हणजे फ्रॉडचे गुन्हे, एवढे फ्रॉडचे गुन्हे वाढले ते त्यात सुद्धा जनजागृती करणे खूप गरजेचं आहे की फ्रॉडचे प्रत्येक माणसाला कुठला तर मेसेज येतो आहे, कुठला तर फोन येतो आहे, त्याच्यानंतर फसतो. चांगले चांगले लोकं फसतात, पैसे जातात. त्यासाठी जनजागृती करतो आहे. आणि आम्ही आता सध्या शाळेमधून जास्तीत जास्त मुली जिथं असेल त्या ठिकाणी आम्ही पाहिलं की मुली सहावीपासूनच पळून जाण्याचं प्रमाण खूप आहे. त्यासाठी आम्ही जनजागृती करत आहोत. मुलीमध्ये असतील किंवा मुलांनी सुद्धा छेडछाड केली नाही पाहिजे. आम्ही पालकांना घेऊन सांगतो की आपल्या मुलांना बाहेर जाताना त्यानं बाहेरच्या मुलींना किंवा मुलांना त्रास देता कामा नये, हे जवळ संस्काराची गरज आहे असं आम्ही जाऊन समक्ष स्पष्ट बोलून सांगत असतो. त्यामुळे सुद्धा जनजागृती झालेली आहे.
एकंदरीत जर आपण बघितलं तर अ, प- पाटील साहेब म्हणतायत की अ, प्रत्येक गुन्हा हे घडत असतो, पण त्याचं घड गुन्हा घडू नये यासाठी समुपदेशन म्हणा अ, किंवा प्रत्येक गोष्टीची जनजागृती करण्याचा मानस त्यांनी अ, म, ठेवलेला आहे. कॅमेरा पर्सन स्नेहा कुलकर्णीसह सतीश राठोड, TIMES OF PUNE. धन्यवाद.
कंचोडी. आपण हा रिपोर्ट पूर्ण पाहिल्याबद्दल शतशः धन्यवाद.